नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. तुम्ही आजपर्यंत उंदरांना मारण्यासाठी खूप सारे उपाय केलेले असतील, परंतु तरीही तुमच्या घरातील किंवा कारमध्ये जर उंदरं येतच असतील तर नक्की एकदा हा उपाय अवश्य करून बघा, कारण खूप खात्रीशीर हा उपाय आज ठरणार आहे, जो की अति सोपा आहे आणि यामुळे उंदीर मरत नाही तर न मारता आपण त्याला कसं पळवून लावायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. उंदरांना कधीच मारू नका, कारण काय होतं की उंदरांना औषध आणून मारलं की ते घरामध्येच कुठेतरी येऊन मरून पडतात आणि त्यानंतर कुजलेल्यानंतर आपल्याला ते समजतं आणि तोपर्यंत घरामध्ये खूप सारं इन्फेक्शन पसरलेलं असतं, जे की लहान मुलांसाठी खूप धोकादायक या ठिकाणी ठरतं. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी इथे एक प्लॅस्टिकची वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये घेतलेलं आहे मी 2 चमचे गव्हाचं पीठ. तुमच्याकडे गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही डाळीचं पीठ किंवा अदर कुठलं पीठ असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता प्लॅस्टिकचीच वाटी का आपल्याला घ्यायची आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, परंतु अशी वाटी यूज करा की जी तुम्ही रोजच्या खाण्यासाठी यूज करत नाहीत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. आपल्याला भरपूर सारं मीठ यामध्ये टाकायचं आहे, कारण मीठ आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. त्यामुळे मीठ अगदी जास्तच ठेवायचं आहे, मिठाची जी क्वांटिटी आहे ती. आणि आता हे पीठ आणि मीठ आपण जो घेतलेला आहे ते व्यवस्थित आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही जर या व्हिडिओला जर स्टेप बाय स्टेप जर व्यवस्थित जर फॉलो केलं, सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित बघितल्या तरच तुम्हाला नक्की यापासून रिझल्ट मिळेल, कारण यामध्ये ज्या ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्या उंदरांसाठी खूप हानिकारक आणि घातक ठरलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला या गोष्टी व्यवस्थित बघून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित टाकायच्या आहे. बघू शकतात मी या ठिकाणी थोडंसं नॉर्मल अगदी अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. तुम्ही याऐवजी युनो देखील टाकू शकतात, परंतु युनोऐवजी मी सोड्याचा यूज केलेला आहे, कारण सोडा जास्त इफेक्टिव्ह असल्यामुळे मी या ठिकाणी सोडा घेतलेला आहे. आता सोडा हे खूप म्हणजे उंदरांना याचा वास बिलकुल सहन होत नाही, त्यामुळे सोडा देखील आपल्याला खूप महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे कापूरवडी. कापूरवडीचा जो स्मेल असतो तो तुम्हाला तर माहीतच असेल की ती स्ट्रॉंग असतो आणि आपण तर त्याला सहन करू शकतो, परंतु हे जे उंदीर असतात ते याला बिलकुल सहन करत नाहीत. कारण काय होतं की तुम्ही याऐवजी जर तुमच्याकडे जर तुरटी असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकतात, कारण तुरटी देखील उंदीर म्हणजे पळवण्यासाठीची खूप महत्त्वाची गोष्ट ठरलेली आहे. आजपर्यंतचे जे खूप जणांचं जे रिसर्च केल्यानंतर जी माहिती मिळाली आहे की तुरटी देखील उंदरांना पळवून लावण्यासाठी खूप महत्त्वाची या ठिकाणी ठरलेली आहे. तुमच्याकडे तुरटी असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकता, नसेल तर तुम्ही कापूरवडी देखील टाकू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे हार्पिक.
आता हार्पिक तर सर्वातच महत्त्वाचं आपल्या या व्हिडिओमध्ये ठरणार आहे. जर तुमच्याकडे हार्पिक असेल तर अवश्य टाकायचं म्हणजे टाकायचंच आहे, कारण हार्पिकमुळेच आपल्या या उंदरांना घालवण्यासाठी एकमेव हा पर्याय ठरलेला आहे. बघू शकतात आपण इथे हार्पिक टाकलेलं आहे. अगदी एक चमचा हार्पिक जरी तुम्ही टाकलं तरी पुरेसं आहे, कारण हार्पिकचा जो स्मेल असतो खूप स्ट्रॉंग असतो. तुम्हाला तर माहीतच आहे किती गंजलेले पिवळसर डाग हे हार्पिक काही मिनिटातच नष्ट करतं, त्यामुळे ते उंदरांना देखील खूप घातक या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाण्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी पातळ देखील करायची नाही आहे, घट्टसर आपल्याला पेस्ट या ठिकाणी याची करायची आहे. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात आपण याची व्यवस्थित पेस्ट या ठिकाणी तयार केलेली आहे. तुम्ही अशा प्रकारे पाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित याला हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण प्लॅस्टिकची वाटी का यूज केलेली आहेत, कारण आपण स्टीलची जर वाटी या ठिकाणी जर यूज केली असती तर आपण यामध्ये जे हार्पिक टाकलेलं आहे त्यामुळे स्टीलची वाटी जी काळी होते, हार्पिक आणि स्टीलला एकत्र आलं की त्याला काळसरपणा येतो, त्यामुळे आपण या ठिकाणी प्लॅस्टिकची वाटी या ठिकाणी यूज केलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे असे छोटे छोटे मी प्लॅस्टिकच्या पिशवीचे जे तुकडे आहे ते घेतलेले आहे. तुम्ही पेपर देखील घेऊ शकतात, परंतु हे पेस्ट असल्यामुळे पेपर ओला होऊ शकतो, त्यामुळे मी इथे प्लॅस्टिकच्या पिशवीचा तुकडे घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला हे जे मिश्रण आहे ह्या प्लॅस्टिकच्या तुकड्यांवरती घालून घ्यायचं आहे. आता यामुळे काय होणार आहे की उंदीर तर याच्याजवळ वासाने, यामध्ये पीठ जे टाकलेलं आहे या वासाने हे इथं तर येतील, परंतु त्यांनी जर याला टेस्ट केलं तर त्यामुळे आपण त्यामध्ये ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्या उंदरांसाठी बिलकुल सेफ नसतात, खूप हानिकारक असतात. त्यांनी जर हे खाल्लं तर त्यांना खूप अस्वस्थ वाटतं, घुसमटल्यासारखं होतं आणि ते काय करतात की उंदीर त्यांना जिथे धोका असतो ते त्या जागेवर परत कधीच जात नाहीत. हे जे छोटे छोटे प्राणी असतात त्यांची जी एक त्यांना जी देवाने दिलेली जी गोष्ट आहे त्यांना ज्यापासून धोका असतो ते परत कधीच त्या ठिकाणी जात नाही. त्यामुळे आपण त्यांना न मारता परत त्या जागेवर ते कधीच येणार नाही. हा उपाय आपला त्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही जर औषधं आणून उंदरांना जर मारत असाल तर प्लीज ते बंद करा. त्याऐवजी हे घरगुती उपाय जर केले तर तुमचे उंदीर न मारता देखील घरात न येऊ नाही शकणार. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला हे ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की या ठिकाणी जास्त उंदरं येतात, या ठिकाणी जास्त उंदरांच्या लेंड्या तुम्हाला दिसलेल्या असेल कधी, तर त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. लहान मुलांपासून याला सेफ ठेवायचं आहे. लहान मुलांच्या हाती हे लागू द्यायचं नाही आहे, कारण त्यांच्यासाठी हे बिलकुल सेफ नाही आहे. त्यामुळे व्यवस्थित काळजी घेऊन आपल्याला हे ठेवायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब.